नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर पारू मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. मालिकेत आता मोठा ट्विस्ट येणार असल्याचे समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की आदित्य बाहेर गेला आहे, तो एका ठिकाणी थांबला आहे. पारू त्याला फोन करून सांगते की तुम्ही लवकर घरी या. तितक्यात एक गाडी त्याला धडक देताना दिसत आहे. त्यानंतर आदित्यला अनुष्काने किडनॅप केल्याचं दिसत आहे. अनुष्का पारूला फोन करून सांगते, आदित्यची काळजी करू नकोस, तो माझ्याबरोबर आहे. त्यानंतर अहिल्यादेवी आदित्यला वाचवण्यासाठी जात असल्याचे दिसते. ती पारूला म्हणते, पारू या सगळ्यात मला काही झालं तर तू सगळ्यांना सावरशील. पुढे प्रोमोमध्ये पाहायला मिळते की अहिल्यादेवी व आदित्यला बांधून ठेवले आहे. तिथे दिशा पारूला घेऊन येते व तिला म्हणते, या दोघांना तुझ्या नजरेसमोर तडफडून तडफडून मारून टाकणार आहे. त्यानंतर त्या तिघांना बांधून ठेवलेल्या ठिकाणी दिशा रॉकेल ओतते व त्यानंतर ती काडी ओढते व रॉकेल टाकलेल्या ठिकाणी पेट घेत असतं. अचानक आदित्यचे हात सुटतात व पारू अहिल्यादेवीसह तो बाहेर येतो आणि आग लागलेल्या रिंगणात अनुष्का ढकलली जाते. त्यानंतर अनुष्का मदतीसाठी ओरडत असल्याचं दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने आता पापाचा घडा भरलाय, अन्यायाविरुद्ध पारू देऊ शकेल का लढा असे कॅप्शन दिले आहे. आता हा प्रोमो पाहिल्यानंतर मालिकेत नेमकं काय होणार, काय घडणार हे पाहण्यासाठी प्रे प्रेक्षक उत्सुक आहेत.